परळी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी दोन डिसेंबर रोजी सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडली. मतदानानंतर सर्व E V M machine B U C U नगरपरिषद कार्यालयाने पहिल्या मजल्यावर ई व्ही एम सुरक्षा कक्षात अधिकृतपणे सीलबंद करून पोलीस बंदोबस्तसह सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या सातत्याने निगराणीखाली सुरळीत ठेवण्यात आली आहेत. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार सुरक्षा कक्षाचे C C T V coverage नगरपरिषद तळमजल्यावर मॉनिटरवर चोवीस तास सर्वांसाठी पाहण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आली आहे. यामुळे मतदान प्रक्रियेतील पारदर्शकतेसाठी उमेदवारांना प्रत्यक्ष पाहणी सुविधा दिली आहे.
बघा ना अजून.
हा.
स्ट्रॉंग रूमच्या बाजूला हे असावं का?
नाही, ते त्याला आपण त्याला सील मारायला लावला आता नवीन पा- त्याच्याबद्दल देऊन टाकू आपण.
करायची गरजच नाही ना.
हा. हा.
नाही नाही, त्याला सील मारून टाकायला.
हा, त्याला सील मारायला आपण मागे करून टाकू.
हा. एक आता अर्ज.